विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी विषय इतिहास या विषयाचा मार्च 2024मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर आपण इथं पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण येणाऱ्या परीक्षेसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, इतिहास तसेच इतर विषयांच्या मागील वर्षीच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकांवर मी सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. जर आपण ते बघितलेले नसेल तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत, तिथून आपण ते नक्की बघावेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इतिहास या विषयाचा क्वेश्चन पेपर एकूण 80 गुणांसाठी असतो आणि वेळ आहे 3 तास. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण पाहूयात. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजव्या बाजूस गुण दर्शविले आहेत. उत्तरपत्रिकेमध्ये आकृत्या पेनानेच काढाव्या. महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, ज्या आपण आकृत्या काढणार आहोत त्या पेनानेच काढायच्या आहेत. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर जे आहे ते नवीन पानावर लिहायचं आहे. चला यानंतर आता आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे काही पर्याय दिलेले आहेत ते पर्याय, त्यापैकी योग्य पर्याय शोधून आपल्याला ते विधान जे आहे ते विधान पुन्हा लिहायचं आहे. 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान आहे, इसवी सन 1940मध्ये डॉट डॉट याने छापखाना सुरू केला. पर्याय आहेत अ जेम्स वॅट, ब गुटेनबर्ग, क ॲरिस्टॉटल आणि ड आहे होमर. तर यामध्ये अचूक पर्याय आहे गुटेनबर्ग. इसवी सन 1940मध्ये गुटेनबर्ग याने छापखाना सुरू केला. यानंतर दुसरे विधान आहे, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा डॉट डॉट याने तयार केला. पर्याय आहेत अ जॉर्ज वॉशिंग्टन, ब थॉमस जेफरसन, क लॉर्ड ॲमहर्स्ट आणि ड आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब थॉमस जेफरसन. अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा थॉमस जेफरसन याने तयार केला. यानंतर तिसरे विधान आहे, पानिपतचे तिसरे युद्ध मराठे आणि डॉट डॉट यांच्यात झाले. पर्याय आहेत अ इंग्रज, ब अब्दाली, क अहमद खान बंगश आणि ड आहे नजीब खान. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब अब्दाली. पानिपतचे तिसरे युद्ध मराठे आणि अब्दाली यांच्यात झाले. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील विधान आहे चौथे विधान, अमेरिकेने जपानच्या डॉट डॉट या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. पर्याय आहेत अ नागासाकी, ब हिरोशिमा, क पर्ल हार्बर आणि ड स्टॉलिनग्राड. तर यामध्ये अचूक पर्याय आहे हिरोशिमा. अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकलेला आहे. बरेच मित्र जे आहेत ते नागासाकी या ठिकाणी लिहितील, परंतु ते उत्तर चुकीचं आहे. पहिला जो अणुबॉम्ब आहे तो हिरोशिमा या ठिकाणी टाकलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. यानंतर पाचवे विधान आहे, सीएटो संघटनेचे मुख्यालय डॉट डॉट येथे होते. पर्याय आहेत अ थायलंड, ब फिलिपाईन्स, क पाकिस्तान, ड आहे ग्रेट ब्रिटन. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ थायलंड. यानंतर सहावे विधान आहे, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस डॉट डॉट म्हणून साजरा केला जातो. पर्याय आहेत अ राष्ट्रीय शिक्षण दिन, ब राष्ट्रीय युवक दिन, क राष्ट्रीय एकात्मता दिन आणि ड राष्ट्रीय विज्ञान दिन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते आपण मला कॉमेंट करायचं आहे की दिलेले जे चार पर्याय त्यापैकी कुठला पर्याय योग्य आहे. चला यानंतर पुढील प्रश्न आपण बघूयात. प्रश्न पहिला ब आहे, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 2 गट दिलेले आहेत, त्यापैकी कुठली एक जोडी जी आहे ती चुकीची असणार आहे. तर पहिला गट आपण बघूयात, त्यामध्ये अ अर्स बिशपू मुख्य कार्यकारी अधिकारी, ब शान्सेलर न्यायाधीश, क वेदोर द फजेंद मालमत्तेवरील अधिकारी, ड कपिताव कॅप्टन. तर यामध्ये चुकीची जोडी जी आहे ते पहिली जी आहे अ अर्स बिशपू, तर तो मुख्य कार्यकारी अधिकारी नसून मुख्य धर्मगुरू आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला दुरुस्ती करायची आहे मुख्य धर्मगुरू. यानंतर दुसरा गट दिलेला आहे, त्यामध्ये अ हैदराबाद संस्थांचे विलिनीकरण स्वामी रामानंद तीर्थ, ब काश्मीर संस्थांचे विलिनीकरण शेख अब्दुल्ला, क गोवा मुक्ती लढ्यातील योगदान मोहन रानडे आणि ड पुद्दुचेरी येथील कामगार नेते व्ही सुब्बय्या. तर यामध्ये जी चुकीची जोडी आहे तर चुकीची जोडी आहे काश्मीर संस्थांचे विलिनीकरण, इथं शेख अब्दुल्ला आहे, तर काश्मीर संस्थांचे विलिनीकरण तर इथं येणार आहे राजा हरिसिंग.
यानंतर तिसरा गट दिलेला आहे. यामध्ये अ सेंटो कराराचे मुख्यालय अंकारा, ब सार्क संघटनेचे मुख्यालय नवी दिल्ली, क राष्ट्रकुल संघटनेचे सचिवालय लंडन, ड नाटो संघटनेचे मुख्यालय पॅरिस. तर यामध्ये चुकीची जोडी आहे सार्क संघटनेचे मुख्यालय नवी दिल्ली नसून काठमांडू आहे. यानंतर पुढील गट आहे चौथा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग मानवी हक्कांचे संरक्षण, ब centre for science and environment दिल्लीतील प्रदूषणाचा अभ्यास, क सी स्कॅप कासवांचे जतन करणारी संस्था, ड इंटॅक वारसाविषयी जतन व जागृती करणारी संस्था. तर यामध्ये चुकीची जी जोडी आहे ती आहे सी स्कॅप. तर सी स्कॅप ही गिधाडांचे संरक्षण करणारी संस्था आहे, म्हणून इथं लिहायचं आहे गिधाडांचे संरक्षण करणारी संस्था. यानंतर प्रश्न दुसरा अ, ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटना या संबंधीची नावे लिहा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1, इसवी सन 1498 मध्ये भारतात येणारा पोर्तुगीज दर्यावर्दी, त्याचं नाव लिहायचं आहे, तो आहे वास्को the gamma. 2, Bharat स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात विलीन झालेले सौराष्ट्रातील संस्थान जुनागड. दुसऱ्या महायुद्धानंतर निर्वसाहतीकरणाच्या कार्यात मोलाचे योगदान देणारी संघटना संयुक्त राष्ट्रे. 4, इसवी सन 2002 मध्ये मेट्रो सेवा सुरू झालेले शहर दिल्ली. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा ब, 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. यामध्ये 1, औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये सुरू झाली, कारण इथं जे 4 पर्याय दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय आहे इंग्लंडमध्ये भांडवलदार व कामगार वर्ग अस्तित्वात होता. यानंतर 2, म्यानमारचा कब्जा मिळविणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते, कारण या ठिकाणी जे 4 पर्याय दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय आहे ब, म्यानमारमधील नैसर्गिक साधन संपत्ती आणि हक्काची बाजारपेठ यावर ताबा मिळविणे ब्रिटिशांच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. यानंतर तिसरे विधान आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या, कारण या ठिकाणी जे 4 पर्याय दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय किंवा योग्य कारण जे आहे ते ब आहे.
इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी. यानंतर चौथे विधान आहे, दुसऱ्या महायुद्धात जपानने शरणागती पत्करली कारण. या ठिकाणी जे काही 4 पर्याय दिलेले आहेत किंवा 4 कारणं दिलेले आहेत त्यापैकी योग्य कारण आहे ब, अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा व नागासाकी या शहरावर अणुबॉम्ब टाकला. यानंतर प्रश्न तिसरा अ, पुढील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुणांसाठीचा प्रश्न आहे. या ठिकाणी नकाशा दिलेला आहे. नकाशा आपल्याला दिसतो 1857चा स्वातंत्र्य लढा या विषयाशी संबंधित हा नकाशा आहे. त्यावर आधारित आता आपण प्रश्न बघूयात. सदरील नकाशा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बघा, आधीच आपण वर बघितलेला आहे. हा जो नकाशा आहे हा नकाशा 1857चा स्वातंत्र्य लढाचे या विषयाशी संबंधित आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, वर्तमान बांगलादेशातील 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतेही एक नाव लिहा. तर नकाशाचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे की वर्तमान बांगलादेश परंतु आधी जो आहे तो भारताचा भाग होता, तर त्यामध्ये कोणती ती ठिकाणं आहेत, तर ती ठिकाणं आहेत ढाका आणि चितगाव. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ढाका आणि चितगाव. एकच आपल्याला लिहायचं आहे, चितगाव किंवा ढाका दोनपैकी एकच आपल्याला लिहायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, वर्तमान पाकिस्तानातील 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतेही एक नाव लिहा. वर्तमान पाकिस्तानमधील 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील ठिकाणांचे नावं लिहायचे आहेत. त्यामध्ये आहे पेशावर, लाहोर, त्यानंतर कराची. तर यापैकी कुठलंही एक आपल्याला लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, विद्यमान महाराष्ट्रातील 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील कोणतेही एक नाव लिहा. नागपूर, औरंगाबाद, सातारा, कोल्हापूर. तर यापैकी कुठलंही एक नाव आपल्याला लिहायचं आहे. यानंतर पाचवा प्रश्न, अरबी समुद्रातील भारतीय बेटाचे नाव काय आहे? अरबी समुद्रातील भारतीय बेटाचे नाव, आता हा इथं आहे अरबी समुद्र, तर यामधील भारतीय बेटाचे नाव आहे लक्षद्वीप. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा ब, दिलेल्या संकल्पना चित्रे जे आहे ते पूर्ण करा. कोणतेही 4 लिहायचे आहेत, 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिलं संकल्पना चित्र दिलेलं आहे मुंबईमधील बेटे, मुंबई, वडाळा आणि बाकीची जी आहे ते आपल्याला शोधायची आहेत. तर ती कुठली आहे ते आता आपण बघूयात. तर मुंबईमधील बेटे आहेत माहीम, परळ, शिव, वरळी.
यानंतर दुसरे संकल्पना चित्र आहे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी संघटना. यामध्ये अभिनव भारत, गदर, अनुशीलन समिती, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ह्या त्या संघटना आहेत. यानंतर तिसरं संकल्पना चित्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्रे, मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत. तर ही ती वृत्तपत्रे आहेत. यानंतर चौथे संकल्पना चित्र आहे फ्रेंचांच्या प्रभुत्वाखालील स्वतंत्र झालेले देश, मोरोक्को, अल्जेरिया, ट्युनिशिया, इंडोचायना हे ते देश आहेत. यानंतर पाचवं संकल्पना चित्र आहे भारतीय क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार, राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, ध्यानचंद लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार. तर हे ते 4 पुरस्कार आहेत जे आपल्याला संकल्पना चित्रामध्ये लिहायचं आहे. यानंतर सहावं संकल्पना चित्र आहे सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणे. तर कारणे लिहायचे आहे, त्यामध्ये कुशल संगणक अभियंते, 2 केंद्र सरकारचे अनुकूल धोरण, 3 उद्योजकांची दूरदृष्टी आणि 4 संगणक व माहिती तंत्रज्ञानाचा भारतभर झालेला प्रसार. तर अशा प्रकारे संकल्पना चित्र आपण पूर्ण केलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा अ, संक्षिप्त टिपा लिहा, कोणतेही 3 लिहायचे आहेत. 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला दिलेले आहे 5. यामध्ये 1 आर्थिक राष्ट्रवाद, 2 प्रार्थना समाज, 3 निर्वसाहतीकरण, 4 बांडुंग परिषद, 5 भारत सरकारचे युवक धोरण. प्रश्न चौथा ब आहे, कोणतेही 3 लिहायचे आहे, 9 गुणांसाठीचा प्रश्न आहे. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1 युरोपातील 15-16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो. 2 पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीय सत्ताधीशांना अवघड झाले. 3 इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला. 4 सार्क संघटनेला काही प्रमाणात यश मिळाले. आणि 5 1993मध्ये मानव अधिकार संरक्षण कायदा करण्यात आला. यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील विधानांवर तुमचे मत नोंदवा, कोणतेही 3 लिहायचे आहे, 9 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. 1 अमेरिकेतील वसाहतीमुळे स्पेनची भरभराट झाली. 2 छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले. 3 1857चे स्वातंत्र्य युद्ध हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या मते पहिले स्वातंत्र्य युद्ध होते. 4 राष्ट्रसंघाने स्वीकारलेली विश्वस्त पद्धती अपयशी ठरली. 5 भारत अवकाश संशोधन क्षेत्रातील अग्रणी देश आहे.
प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. 1. युरोपातील धर्मयुद्धाच्या अपयशाचे कारणे व परिणाम स्पष्ट करा. 2. काश्मीरच्या भारतातील विलिनीकरणाची माहिती लिहा. 3. भारताच्या संरक्षण क्षेत्रातील घडामोडी स्पष्ट करा. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही तीन लिहायचे आहेत. 15 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, वसाहतवादाचे स्वरूप स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत. अ. वसाहतवादाचा अर्थ, ब. वसाहतवादाची कारणे, क. वसाहतवादाचे परिणाम. 2. पोर्तुगीज मराठे संबंध स्पष्ट करा. अ. पोर्तुगीज छत्रपती शिवाजी महाराज, ब. पोर्तुगीज छत्रपती संभाजी महाराज, क. पोर्तुगीज छत्रपती शाहू महाराज. यानंतर तिसरा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाची माहिती लिहा. अ. पहिले अधिवेशन, ब. हजर प्रतिनिधी, क. संमत झालेले ठराव. चौथा प्रश्न आहे, पहिल्या महायुद्धाची कारणे लिहा. अ. साम्राज्यवादी धोरण, शस्त्रवाढ स्पर्धा, क. तात्कालिक कारण. आणि पाचवा आहे, राष्ट्रकुल संघटनेची माहिती लिहा. अ. संघटनेचा उद्देश, ब. संघटनेची स्थापना, क. फायदे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण मार्च 2024 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा इतिहास या विषयाचा जो क्वेश्चन पेपर आहे तो अभ्यासलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.